आणि तिथं भाऊ आहे आमचा.
ठीक आहे,
आणि तिथं तिथं गेल्यावर तुम्हाला जावतील त्याने.
चालतंय चालतंय.
पैसे देतो मग. ए आण पैसे इकडे.
मित्रांनो, पावसाचं प्रमाण आहे, मला चार्जेस द्यायला साप धरायच्या आधी. थाबडेवाडी गाव येतंय. पाऊस यायच्या आधी साप आलाय. तुमचं नाव काय?
आता काय करायचं आणि हा गिरजा पहारी बघत तिथं जाऊ, गिरजा पहारी बघत.
तुमचं नाव काय? काय काय म्हटलं? खोत राहणार थाबडेवाडी.
हां हां.
आणि मित्रांनो बघा, यूट्यूबद्वारे दाखवतो, एक सर्पमित्र वेळेत आल्यामुळं गरीब शेतकरी असूनही पहिले पेट्रोल चार्जेस मला दिलेत न मागता. आणि अशी लोकं आहेत कवठे महांकाळ तालुक्यात. तुम्ही काय झाले, शाळा गेला नाही का? काय बघायला सापायचे काय? आणि हे रेस्क्यू बघा, हे गाव येतंय. मित्रांनो, भरणी त्या शेतकऱ्यानं दिलेलं आहे. पाऊस पडलाय, मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे तुम्हाला. शेतकरी कुठं राहतात बघा, सुंदररित्या अशी विहीर जवळ आहे, रेडाक पण हितच आहे. चिखल खाली दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशी मळ्यात वस्ती असते. कधी आलाय ताई? सकाळी आलाय ना?
सकाळी आलाय, खिडकीतनं हल्लच नाही बरं का.
हा, खिडकीतच बसलंय. मला फोन आला पण पाऊस आल्यामुळे मी लेट झालो. ह्याला रस्ता केला नाही मुरुम टाकून,
का नाही, आम्ही राहायला नाही इथं.
राहिलं नाही. शेड आहे तुमचं. आणि गावात होते ते तुमचे कोण धीर आहेत का?
हां,
चला दाखवा मला.
कसं आत
हे शेळ्या मेंढ्या आणि हा संसार मित्रांनो अशा ठिकाणी
हा बोला की. हा आले आले आले.
आलोय आलोय म्हणा, काय अडचण नाही.
हा आले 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 नाही दिसले.
खिडकी उघडता इकडली हो.
ताई जरा हेल्मेट धरा माझं,
इकडली खिडकी उघडता बघा.
उघडतो सोडा,
पटा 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 भरून थोडी घे का त्यांना.
तुम्ही काळजी करू नका.
हॅलो.
हा माझा मित्रांनो कवठे महांकाळ तालुका हा भाग आहे, थाबडेवाडी गाव येतोय. उशीर धरणं साप आलाय. मोठा आहे का लहान आहे मामा?
बार काय?
बारकाय हो.
बारका आहे असं मामांचं मत आहे.
अरे ते ट्रॅक्टर मधनं भरून काढा, घरात ठेवा रे. भरून ठेवा तुम्ही, तुम्हाला काय घेणं नाही.
बघा अशा रानातली शेती असत्या, लोकांना अडचण येत्या.
लय वाचून बोलले. अजून भरा तुम्ही, तुम्हाला सांगतो.
काल सकाळपासून तो साप पडलाय असं त्यांचं मत आहे मित्रांनो. आणि कसा पडलाय तो दाखवलाय मी. हा प्रमुख याचं खाद्य पाले आहे. प्रमुख खाद्य पाले असून हा सकाळ धरणं तिथंच पडलाय. हं सकाळ धरणं हाय तसा बसलाय.
हम्म. हा हा आहे तसंच आहे.
हल्ला सुद्धा नाही.
ताई एक काम करा, मला वायरीची पिशवी आहे आपली, रानात आणतोय ते डबा ते बांधून.
वायरीची पिशवी
वायरची वायरची हो आपण आणतोय ते. हा तवा आहे बघ खाली, हा ती आहे बघ, असून दे द्या, चाव असून द्या, ते चावतंय लय जोरात साप.
बरं फाटके होत आता सगळी पडलेले आहे,
माझा ग्लोज राहिला, मला काल गिफ्ट दिलाय, सगळं गाडीवरनं नाही घेऊन येऊ शकत मामा.
पण बाहेर नाही जाणार नाही.
हे माझं धरा, जाऊन दे कुठं धरतो त्याला पहिला, आणि गी मग कुठं जातोय त्याला आपण त्या भरणीत टाकू धरून हातानं.
हां
आणि तुम्ही सकाळ धरणं बघताय हल्लाच नाही, पण जिवंत आहे, हे तुमच्या लक्षात आलं, जिवंत आहे, जीव हलतोय.
बर, हल्लाच नाही. होय, जिवंत आहे. होय,
आणि मळ्यात वस्ती आहे, मळ्यात वस्ती असली असं शेड असलं की त्याला याला कोबा राहिला. आणि असलं सामान करताना अडखळीतलं जपून काढायचं. घर मालकाचं नाव काय या?
गिरजा पारिवाक होत.
खोत, राहणार थाबडेवाडे, तालुका कवठे महांकाळ येतोय आपला. आणि पाऊस उघडायच्या आधी मला फोन केला असता, पण पावसामुळं मी चालू नाही. आणि मित्रांनो हा जो कवड्या साप आहे तो मी धरतोय, तुम्हाला दाखवलंय. हा सकाळ धरणं असा कसा बसलाय सांगा,
हा असाच आहे, त्यातनं हल्ला बी नाही काय नाही, अजिबात जरा सुद्धा हल्ला नाही, जरा सुद्धा नाही हल्ला
अजिबात जरा सुद्धा. आणि तुम्हाला जवळून दाखवून
नाही नाही.
नाही, आता काही नाही. त्या पाली खाणारा हा साप आहे, हा बिनविषारी साप आहे, सरळ भिंतीवर चढणारा.
हा
चला बाहेर आता त्याची भरणी आणत आहे. आणि यांचं शतश अभिनंदन, शेतकऱ्यांचा हाल होतोय असं. आणि मळ्यातली वस्ती आहे, फक्त भीती राहत्या. शेळ्या तुम्ही आत कोंडताय,
नाही नाही, घरात बांध, घरात तकडे घराकडे नेतो, घराकडे.
तिकडं नेताय. आणि हा बिनविषारी सर्प येतोय कवड्या दिसायला म्हणणार सरकार रागीट स्वभावाचा.
दुपारा काय झालं, सकाळ झालं त्याचं हाय ते हाय, हल्ला नाही.
आणि या मामांचं शतश अभिनंदन. त्यांनी तुम्हाला नंबर कोणी दिला माझा?
नंबर आमच्या भावानं.
भावानंच दिला. ते भाऊच होते का?
हा हा भाऊ जायचं आमच्या ते.
त्यांनी लय मला समाधान वाटलं मामा. भावाभावांचं प्रेम आता बघायला मिळत नाही हो. त्यांनी तिथं मला पैसे दिले पहिले, हे पाटील साहेब पैसे घ्या म्हटले.
हां या म्हणलं त्याला पैसे आले का साहेबांच्या पैसे तेवढे दे.
आणि हां हं.
आणि
मला ते समाधान वाटलं ना. कसं आहे, सर्प मित्राला जपणं महत्वाचं आहे. आणि कवठेमहांकाळ तालुक्यात माझं काम चाललं, आपल्या तालुक्यात लोक चांगले आहेत. जरी कवठेमहांकाळ तालुका दुष्काळी असला तर लोक चांगले आहेत हो स्वभावानं.
हां
याला न मारता तुम्ही वाचवला, कुणीतरी याला मारला असता, मारूया म्हटले असते, पण नाही.
होय, अहो सकाळ त्याला मी तर हात सुद्धा लावून आम्हाला तर जायचं म्हणजे मी माझी पूजा असल्यामुळे मी त्याला हात सुद्धा लावत नाही ना देवाचे.
हं. हां. हम्म, हम्म. भारी झालं. आणि हा साप बिनविषारी आहे, तुमच्या लक्षात आलं, याच्यापासून कोणालाच धोका नाही अजिबात.
हां बर.
आणि मळ्यातली वस्ती दाखवण्याचा प्रयत्न केला. मामांचं शतश अभिनंदन मित्रांनो. हा साप जरी चावला तर कोणाला काहीही होत नाही. हा कवड्या आहे, रागीट स्वभाव, जोडीनं राहणं, विटांच्या खपच्यात राहतोय, प्रमुख खाद्यपाल आहे याचं. असा साप जरी चावला तर याच्यापासून काहीही धोका नाही.
आणि कोणीही मरत नाही. हा बिनविषारी सर्प येतोय आणि माणूस हा भीतीनं मरतोय मामा. हे चावलं की किरडू चावलं म्हणतात आणि भीतीनं मरतात.
हा
हे हजारदा चावलं तर माणूस मरत नाही.
हा मग काय
कितीदा रासारी तुम्हाला चावत बसलं तर मरत नाही.
हजारदा.
चारच साप विषारी आहेत, हे आपल्या शेतकऱ्यांना कळत नाही आहेत, बरोबर?
होय.
म्हणून सगळं तुम्ही सापच म्हणणार.
हा
ह्यो चावला तरी पण भेणार, धाडस होणार नाही.
अहो सकाळ त्याला मी त्याला सारखं इथं पाच मग मळा माझी निम्म अर्ध राहिले निम्मी.
हा राहिलं आणि ह्याच्याकडे बघत बसला ह्यो भीती.
अहो मग काय जाय ना बी ना कुठं काहीच करणार.
आणि हे साप राहतात अशा विटाच्या भिंतीत आणि शेतात येतात ते धामण साप तुम्हाला ओळखतात, त्याच्यापासून पण धोका नाही, अशा सापांच्या पासून पण धोका नाही.
हा होय.
विषारी साप कुठला? नाग, मन्यार, गोनस, फुरसे, हे तुम्हाला ओळखले पाहिजे. आलं का लक्षात?
हा आम्हाला ओळखत नाही नाही.
हा चावला तर तुम्ही सगळं गाव गोळा केला असतं. साप चावला, साप चावला किंवा शेरडा येते, आज जायचं धाडच झालं नसेल सकाळ धरणं.
हा अहो झाडे सकाळ झालं नाही म्हणा का, वटलं झालं नाही झाडे सात.
हं, हं. चालतंय, सांगा भावांना सांगा आणि मित्रांनो हां सांगा सांगा पकडला.
ओके सांगतो की.
आणि बंधू प्रेम महत्वाचं आहे. सांगा सांगा. शेतकरी परिस्थिती
हा हॅलो,
राहू दे म्हणा.
काय झालं?
मित्रांनो, असं प्रेम असणं गरजेचं आहे. आपण याला सुरक्षित पॅक करू भरणीमध्ये.
मग ज्योतिबा देवा तर नाही तुम्हाला नाही येतोय का?
खतरनाक असा साप एकटाच आज व्हिडिओला कोण नाही, रेस्क्यू आहे.
आय त्याच्या आईचा फोन जरा तुमच्या जवळ टाका तर बघा बघा बागात
आम्ही आलो म्हणा थांबा.
आत टाकायचे ते.
पाऊस चालू झालेला आहे, शेतकऱ्यांचे तारांबळ आहे मित्रांनो.
अरे मोकळ तर टाकाय तुम्ही जरा निसतं का नो.
मी
आलो काय त्याच्या आईला तुम्हाला पाट्या भरून टाकायत नाही तुम्ही तेवढ्या.
दाखवू शकत नाही.
काय त्याला बी गड्याला त्या गड्याला दम निघाला आला ट्रॅक्टरवाल्याला. कशाला आत टाक म्हटलं का तुम्हाला पुढचं बोलताय रे? काय काय आता तुम्हाला तर काय देवा टाका तुम्हाला काय व्हायला अडचण आता मी आहे इथं.
संसारानं वैतागलेले आहेत.
अहो मक्क दादा
हं, भिजले.
मक्क काढून ठेवले, पोती भरा म्हणलं त्याच्याला, पोती भरलं ते काय सांगितलं पाहिजे का?
हं, हं, हं. असं वैतागतंय, काय करायचं, संसारच असा वाईट आहे, सगळ्याला फास
आणि हिथं ते हिथं हे डोकं असं आहे
डोकं सापाने फिरलंय इथं दिवसभर झालं मोकळं. सोडा आता, काही टेन्शन घेऊ नका.
आता काय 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 नाही.
तुमचं शतश अभिनंदन का सांगतो की खऱ्या अर्थानं तुम्ही साप वाचवताय व आम्ही नाम मात्र आहे, बरोबर आहे ना?
होय
आता डोकं शांत झालं, आता कामाला लागा.
ओके आता काय टेन्शन नाही हो.
हा टेन्शन नाही.